नमस्कार, आज मी झणझणीत छान चविष्ट असा सुरमई मसाला बनवणार आहे. रेसिपी पूर्ण पहा, खूप छान सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की बनवा. इथे मी एक फ्रेश अशी सुरमई घेतली आहे. ही अख्खी घेणार नाहीये, मी ह्यातील 6 ते 7 तुकडेच घेणार आहेत. ही छान अशी स्वच्छ धुवून घेतली आणि 7 ते 8 तुकड्यांना हळद, मीठ आणि लिंबू लावून ठेवलं आहे मॅरिनेशनसाठी. मॅरिनेट होते तोपर्यंत आपण मसाला बनवून घ्यायचा. इथे मी एवढ्या तुकड्याचे बारीक असे खोबऱ्याचे तुकडे बनवून करून घेतलेले आहेत आणि एवढ्या आकाराचा एक कांदा घेतला आहे, सोलून कापून घेतला आहे. अर्धी वाटी कोथिंबीर घेतली. ही कोथिंबीर धुवून व्यवस्थित घ्यायचे स्वच्छ करून. 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या आणि अर्धा इंच आलं घ्यायचं. आलं खूप जास्त घ्यायचं नाहीये. आणि 2 शंकेश्वरी मिरची घेतले, यातील बिया काढून घेतल्या आहेत. 1 चमचा धने, अर्धा चमचा जिरे आणि 4 ते 5 काळी मिरी घेतली आहे. आता हे आपल्याला मिक्सरला याची बारीक पेस्ट करून घ्यायची आहे. इथे मी 2 इंच चिंच घेतली आहे. चिंचाऐवजी तुम्ही कोकमही घालू शकता, पण कोकम आपल्याला नंतर रशामध्ये घालावा लागेल. इथे मी एक पसरट पॅन घेतला आहे, तुम्ही कोणतंही पसरट भांडं घ्या. यामध्ये आपण मॅरिनेट केलेले फिश थोडीशी फ्राय करून घ्यायचे, 1-1 मिनिट, दोन्ही बाजूने 1-1 मिनिटं फ्राय करायचे. खूप जास्त फ्राय करायचे नाहीये, कारण फिश पटकन शिजल्या जाते. अशी फिश फ्राय केल्याने आपला सुरमई मसाला आहे तो खूप छान टेस्टी बनून तयार होतो आणि फिश ही आपली अख्खीच्या अख्खी राहते, तुकडे अजिबात आपल्या फिश मसाल्यामध्ये तुटत नाहीत. दिसायलाही खूप सुंदर दिसतं आणि खायलाही खूप टेस्टी लागतं. असं मी दोन्ही बाजूने 1-1 मिनिट फ्राय करून घेतले आहे. आता आपण हे सर्व फिश काढून घ्यायचे. आता याच तेलामध्ये आपण जे मसाला केला आहे, वाटण केलं आहे जे, ते घालून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपण बाकीचे सर्व मसाले घालून घ्यायचे. इथे मी अर्धा चमचा हळद घेतली आहे आणि आपल्या घरातील जो साठवणीतील मसाला असेल किंवा घाटी मसाला, मालवणी मसाला, कांदा लसूण मसाला जो असेल तो मसाला घालायचा आहे. आणि अर्धा चमचा मी काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे. तुम्हाला हवं असेल तर यामध्ये थोडासा गरम मसालाही घालू शकता. आता हे आपल्याला छान व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे हा मसाला. यामध्ये मी 10-12 कढीपत्त्याचे पानेही घालते. कढीपत्त्याच्या पानाने एकदम छान असा फिश मसाल्याला छान फ्लेवर येतो. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. आता आपला हा फिश मसाला छान आपण भाजून घ्यायचा तेलामध्ये, अजिबात त्याचा असा कच्चा वास आला नाही पाहिजे. 3 ते 4 मिनिटे छान फ्राय करून घ्यायचे. त्यातील पाणी पूर्णपणे सुकून गेलं आहे आणि आपल्याला तेल सुटलेलं दिसत आहे.
आता यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये खोबरं वगैरे वाटलं होतं त्याचं पाणी त्यामध्ये घालून पाणी घालून घ्यायचं आहे. इथे मी 1 ग्लास पाणी घातलं आहे आणि थोडंसं आणखी घट्ट जास्त वाटत असल्यामुळे मी थोडंसं पाऊण ग्लास पाणी आणखी घातलं आहे. आता याला छान उकळी आली. उकळी आल्यानंतर आपण यामध्ये सर्व फिश जे फ्राय केलेले आहेत ते सोडून घ्यायचे. सर्व तुकडे व्यवस्थित आपण लाईनमध्ये असे बाजूला ठेवून घ्यायचे. म्हणून आपण हा फिश मसाला अशा पसरत भांड्यामध्ये बनवायचा, म्हणजे फिश आपली जास्त अशी तुटणारही नाही हलवताना आणि फिश मसालाही खूप छान तयार होतो. आता आपल्या सर्व फिशला मसाल्याचं कोटिंग आलेलं आहे पूर्ण. हे पहा किती छान आपले फिश दिसत आहे. आता यावर आपण मीठ घालून घ्यायचं आहे. आपण सुरमईला थोडं मीठ आधी लावलेलं होतं म्हणून फक्त आपला मसाला आहे त्याला लागेल एवढंच मीठ घालून घ्यायचं आणि यावरती 7 ते 8 मिनिटे झाकण ठेवून द्यायचं. 7 ते 8 मिनिटांनंतर पहा किती छान अशी तरी सुटली आहे बाजूनी आणि एकदम छान झणझणीत आपलं सुरमई मसाला तयार झाला आहे. यातील फिशही पहा आहे तसेच आहे, अजिबात तुटली नाहीये. आता हा फिश मसाला तुम्ही भाताबरोबर, चपाती, भाकरी कशाबरोबरही खाऊ शकता. खूप छान टेस्टी बनतो. माझी रेसिपी तुम्ही पाहत असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा.